शहाद्यात भीषण अपघात, कंटेनर थेट घरात घुसल्याने एकाचा मृत्यू, महिला गंभीर. शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथे कोडदा खेती या रस्त्यावर मध्यरात्री एका मालवाहू कंटेनरने एका घरात धडक दिल्याने संजय भिका ठाकरे अंदाजे वय चाळीस नावाच्या व्यक्तीचा मृत्यू झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली. ही घटना सोमवारी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजय ठाकरे हे आपल्या घराबाहेर झोपले असताना भरधाव वेगात असलेल्या कंटेनरने त्यांच्या घराला धडक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. तसेच घरातील एका महिलेला गंभीर दुखापत झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात तीन ते चार घरांचे आणि एक टाटा मॅजिक व एक दुचाकीचे मोठे नुकसान झाले. शहादा पोलिसांनी कंटेनर चालकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. Bureau report, Shahada.
मना भाऊ होता संजू भिका ठाकरे, ते वसरी म्हणजे जेला होता तो गाडी उनीन डायरेक्ट खाट समज तानेन ली गया डायरेक्ट जागा पस म्हणजे डो मुनका बिन बडा चिप करी देना तुकडं तुकडं वय गेलं.
मग गाडीवाला कुठे?
गाडीवाला लावणं तपास घेत्या मग सापडावलं.
आणि कितला वाजेला घटना होईल?
एक वाजाला झाला वयला ती घटना.
कितला लोक असले पाहिजे ते उडाई जायले?
हे बेन तीन म्हणजे एक एक दहीडी अजून एक.
तिसले काय
तिना पाय पाय मुडी गया तुटी गया तो मग, हा.
त्याला बी दवाखाना मध्ये जाय.
हा, दवाखाना मध्ये जायला तिला बी. अं, मना भाव डायरेक्ट जागा पस खलास हो गया. ब- म्हणजे मुई डायरेक्ट चिप्पच वय गया, काही ना.
त्यातले कितला बाळा पोरं होता?
बेनस पोरे होता. काय ना माय बापच आवरी गया मुक्ता दस बारा वर्ष जास्ती वर्ष. मायने जोगज रता तोच रता ना तोच पोसता तोच खावाडता. मग आम्ही मायला कोण पोशी? तो जो हातान कमावणारा घर मग एक भाव दाखलास काय घर कस काय चाले आम्ही विचार मग पडी गई ती माय लडी लडी लुस होय रणीस ना पगार बाप मरना ना पगार ना काय तिना शेती ना बाडी ना काम करी खाय ती दैडी बाई. तो आंडोर लिवता तो लिवता त्या कोयडा वल्ला खाईन पडतात तिसनं तिसनं. आम्ही आंडोर ना बेश्या वय गया तर कशी जीवती दैडी बाई. तो मना भाव होता एक.
हो, मृत्यू होईल.
हा, मस्त वय.
यांना मृत्यू होईल.
हा.